प्रशासनाला असेल किंवा इतरही कोण्या लोकांना असतील, त्या सर्व अर्जांच्या प्रतींची एक प्रेत यात्रा आम्ही काढलेली आपण या ठिकाणी बघू शकता. हे प्रेत त्या अर्जांचं आहे. म्हणजे आम्ही हे अर्ज पंचवीस वर्ष झाले देतोय, पण या अर्जांचा काही फायदा होत नाहीये, उपयोग आतापर्यंत झालेला नाही. आम्हाला त्याच घरांमध्ये राहावं लागतंय, पाणी आमच्या घरांमध्ये अक्षरशः शिरतंय, जीवनावर बितलेली ही परिस्थिती आहे. त्यामुळे या अर्जांच्या आत आम्ही इथे प्रेत तयार केलेले. आता मी सम गावातील काही वरिष्ठ मंडळींना विनंती करतो की आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करूयात आणि भारतीय संविधानाच्या प्रतीचं सामूहिक वाचन करून आपण उपोषणाला सुरुवात करू. या सरपंच दादा, भालेराव सर कुठे? बोलवा ना ते. फुलसिंग बाबा या. हो, नाही, हे फ्रेमवर माउंट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बरोबर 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 बस, तो काहीच करू नका. एक फोटो काढून घ्या कोणाच्या तरी मोबाईलमध्ये. फुलसिंग बाबा, आपला मो कोणा आपला मोबाईल फोटो कोणाच्याही मोबाईलमध्ये. नाही, आशू, मोबाईल नाही नाही तिच्यात व्हिडिओ शूट होतोय.
हा चांगलाच आहे ना.
आपण फोटो फोटो घ्या आपलं सगळ्यांचा. चला. घेतलेले. आता मी सर्वांना विनंती करतो की आपण जिथं बसलेला आहात तिथूनच उठा. आपण प्रिएम्बलचं वाचन करूयात आणि त्यानंतर उपोषणाला सुरुवात.
असं समोर समोर असं समोर समोर. इकडे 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 असं या. हा, बस. मी शांतता ठेवा आता. मी जसं जसं म्हणेल तसं तसं फक्त माझ्या मागे म्हणा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करीत आहोत व स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम. या उपोषणाला आता मित्रांनो इथे सुरुवात होत आहे. हे उपोषण बेमुदत असणार आहे. जोपर्यंत शासन आम्ही केलेल्या सगळ्या मागण्या मान्य करत नाही तेपर्यंत आम्ही इथे आमरण उपोषण सोडण्या न सोडण्याच्या तयारीमध्ये आलेलो. कुठलाही व्यक्ती अन्नाचा कणही घेणार नाहीये, खाणार नाहीये, पाण्याचा थेंबही घेणार नाही. आता बघूयात की या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का नाही. धन्यवाद. जय भीम. कट करू. बस.